की ज्यांना एक बंडल हवा आहे ते 4-4 5-5 बंडल येतात. कारण काही तुम्हाला प्रोडक्ट हवंय तर सर्व एकाच ठिकाणी Kesaria Textile Company तुम्हाला भेटणार आहे. 400-500 रुपयापर्यंत तुम्हाला एवढं सुंदर कलेक्शन भेटतील ना, आणि त्याच्यावर मार्जिन किती. राम राम, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आजचा जो आपला कॉन्सेप्ट राहणार आहे तो बॉटम वेअर आणि जे फॅन्सी कलेक्शन असतं, ज्याला आपण वेस्टर्न कलेक्शन आपण म्हणतो, त्या प्रकारचं काही कलेक्शन आपण पाहणार आहोत. सुरुवात तुम्ही बघू शकतात, लॉंग ड्रेसमध्ये आपल्याकडे वेस्टर्न कलेक्शन फार सुंदर आलंय आणि रिसेंटली हे कलेक्शन आपण ॲड ऑन केले, पण ग्राहकांचा एवढा सुंदर प्रतिसाद भेटतोय ना की ज्यांना एक बंडल हवा आहे ते 4-4 5-5 बंडल येतात. कारण रेट सुंदर आहे, फॅब्रिक कलेक्शन फारच सुंदर आहे. आणि हा आत्मविश्वास मित्रांनो केव्हा येतो, जेव्हा तुम्हाला कळतं की नाही ही वस्तू 380 रुपयाला आहे तर मी 800 रुपयाला विकू शकतो, म्हणजे डायरेक्ट डबल मार्जिन. आणि हा जेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढेल ना तेव्हा तुम्ही व्यवसायामध्ये फार चांगली प्रोग्रेस करणार आहे. आणि आमचा मोठं तोच आहे की तुम्ही एकदा Kesaria Textile कंपनीशी connect व्हा आणि मग लाईफ टाईम पर्यंत तुम्हाला कधीही कुठेही जायची गरज पडणार नाही. का? कारण रिअल मॅन्युफॅक्चरशी जेव्हा आपण जुडतो तिथे तुम्हाला जे कलेक्शन भेटतं, जे पॅटर्न भेटतं आणि जी रेट भेटतं ना मित्रांनो, ती फार सुंदर असते आणि त्यावर तुम्ही तुमचा व्यवसाय चांगल्या प्रकारे बिल्ड करू शकतात. तर वेस्टर्नमध्ये तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारचे एकदम अट्रॅक्टिव्ह सुंदर कलेक्शन आणि फॅब्रिक जर बघितलं फारच छान अशा प्रकारच्या जॉर्जेट बेसमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन येणार आहे. नंतर आपण इकडे बघितलं बघा, आता भारतामध्ये किंवा आपण कुठे गेलो तर लोकांना थोडं फॅन्सी काहीतरी वेस्टर्न काहीतरी वेगळं काहीतरी दिसण्याचं काय असतं की एक क्रेज असतं आणि त्याप्रमाणे त्या गोष्टी लक्षात ठेवून इथे आपल्याकडे अशा प्रकारचं वेगवेगळं कलेक्शन बघा तुम्ही कॉटन बेसवरती पाहू शकतात. छान अशा प्रकारचं फॅन्सी शॉर्ट तुम्हाला जे आहे त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि याच्यात पॅटर्न जर बघितले तर तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील, सायझेस तुम्हाला वेगळे वेगळे भेटणार आहे. आणि काय असतं की बघा शॉर्ट, मीडियम आणि मिडल अशा प्रकारचे सर्व कलेक्शन्स आपल्याकडे तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये भेटणार आहे. आता बघा इथे तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारची इथं तुम्हाला फ्रिल दिलेली आहे आणि इथे आपण जर बघितलं तर एम्ब्रॉयडरी टचअप दिलं आहे त्यासाठी. आणि इकडे आपण जर बघितलं तर वेगवेगळे तुम्हाला प्रिंट्स पाहायला मिळतील. आणि मित्रांनो अशा प्रकारे वेस्टर्न मध्ये तुम्हाला भरपूर कलेक्शन मी दाखवणार आहे. इकडे आपण जर बघितलं तर बघा शॉर्ट्स मध्ये किती सुंदर अशा प्रकारची ही कुर्ती आहे आणि अशा प्रकारचे फॅन्सी कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळतील. बघा जिथे तुमची नजर जाणार आहे तिकडे तुम्हाला वेस्टर्नचं कलेक्शन राहणार आहे, बॉटम वेअर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आपण म्हणतो ना मित्रांनो की one stop shop Kesaria Textile Company, जी भारताची विश्वासपात्र एकमेव अशी कंपनी, जे तुम्हाला कुठलाही कलेक्शन हवंय, तुम्हाला एथनिक वेअर हवंय ते भेटणार आहे, तुम्हाला बॉटम वेअर हवंय, लेगिन्स हवी आहे, प्लाझो हवे, साड्या हव्या आहे, तुम्हाला कुर्ती हवी आहे किंवा तुम्हाला लेहंगा, क्रॉप टॉप, गाऊन, म्हणजे काही तुम्हाला प्रोडक्ट हवंय तर सर्व एकाच ठिकाणी Kesaria Textile कंपनीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आपण सुरुवातीपासून बघत आलोय की कलेक्शन्स कसं राहणार आहे.
कशा प्रकारचं पॅटर्न राहणार बघा. आता ही जे तुम्ही बघताय किती छान अशा प्रकारचं अट्रॅक्टिव्ह कलेक्शन आहे बघा. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की एकदा तुम्ही जुडा Kesaria Textile कंपनीशी, आणि म्हणतात ना की जुडेंगे और जितेंगे, म्हणजे जुडू आणि त्याचप्रमाणे आपण पुढे वाढू, हा सर्वात मोठा मूल मंत्र आहे मित्रांनो. आणि इथे आपण जे कलेक्शन्स पाहतोय किंवा जे पॅटर्न पाहतोय तिथे तुम्हाला अशा प्रकारचे असंख्य कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारचं नेक दिलंय आणि इथे आपण बघू शकता फ्रिल सुंदर दिलेली आहे आणि बघा स्ट्रेचेबल आणि पूर्ण लॉंग आहे. तुम्ही स्वतःच पाहू शकतात की छान अशा प्रकारचं पूर्ण कलेक्शन Kesaria Textile Company तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आणि इथे आपण पॅटर्न्स बघितले किंवा कलेक्शन्स बघितले तर सुरुवात होते फक्त 129 पासून. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात 129 डेनिम मध्ये हे सुंदर कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. मी बोलत नाही मित्रांनो, बारकोड बोलतोय, रेट शो केलेला आहे, फॅब्रिक कशी राहणार आहे. आता 129 रुपयाला मी तुम्हाला कलेक्शन दाखवतोय तर ते कसं राहणार आहे ते सुद्धा पाहणं फार गरजेचे आहे. बघा शॉर्ट्स, आता बघा हिवाळा सुरू झाला आहे आणि लोकांना थोडं थंडीसाठी प्रोटेक्शन हवं आहे, तर तुमचं प्रोटेक्शन पण होईल आणि तुमची जी म्हणतो ना आपण की इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण होणार आहे. कारण तुम्हाला अशा प्रकारचं सर्व कलेक्शन हवं आहे. कोटीमध्ये बघा डेनिम जीन्सचं तुम्हाला हे पूर्ण कलेक्शन येणार आहे आणि याच्यात तुम्हाला सायझेस वेगवेगळे येतील, एका बंडलमध्ये तुम्हाला वेगवेगळे सायझेस पाहायला मिळणार आहे. आणि याच्यात आपण पॅटर्न जर बघितले तर अशा प्रकारचे वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा फॅन्सी फ्रिल दिलंय, सुंदर अशा प्रकारचं फॅब्रिक घेतलंय आणि कलर कॉम्बिनेशन किंवा पॅटर्न जर बघितले तर तुम्ही स्वतःच नजर मारू शकता किती सुंदर अशा प्रकारचे वेगवेगळे नवीन नवीन पॅटर्न्स मित्रांनो तुम्हाला आमच्या इथे वेस्टर्न्स मध्ये पाहायला मिळतील. बघा आणि आज मी तुम्हाला सॅम्पल नाही, जे हातात येतंय त्या प्रकारचे नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण आपल्याकडे काय काय ॲड ऑन होतंय किंवा काय काय व्हरायटी Kesaria Textile कंपनीमध्ये येते ते पाहणं सुद्धा फार गरजेचे आहे. बघा तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारचं स्ट्रेचेबल फॅब्रिक घेतलंय. इथे आपण जर बघितलं तर हे सुद्धा फार अट्रॅक्टिव्ह म्हणजे फॅन्सी कलेक्शन तुम्हाला जे हवंय ते तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये भेटणार आहे. आणि अशा प्रकारचे विविध पॅटर्न्स, विविध कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला भेटतील. म्हणून आवर्जून मी तुम्हाला म्हणतो की एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्या आणि बघा की कशा प्रकारचे इथे तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळतील आणि कशा प्रकारचे पॅटर्न्स आपल्या इथे अवेलेबल आहेत. बघा वाव, प्रिंट फार ब्युटिफुल आहे मित्रांनो, कलेक्शन सुद्धा फारच ब्युटिफुल आहे. कारण इथे आपण जर बघितलं तर अशा प्रकारचे फॅन्सी कलेक्शन्स भरपूर आहे. इथून जर नजर मारले मित्रांनो तर इथपर्यंत कोण्या कोपऱ्यापर्यंत सर्व कलेक्शन्स अनेक पॅटर्न्स तुम्हाला भेटतील. आणि हाच तर तुमचा प्लस पॉईंट आहे, म्हणजे 129 पासून तर 400-500 रुपयापर्यंत तुम्हाला एवढं सुंदर कलेक्शन भेटतील ना. आणि त्याच्यावर मार्जिन किती, डायरेक्ट डबल मार्जिन तुम्ही लावू शकतात, म्हणजे सोने पे सुहागा कलेक्शन्स. तर मित्रांनो कलेक्शन्स पॅटर्न्स कसे वाटले जरूर कळवा आणि सर्वात मोठी गोष्ट की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो त्याचसोबत तुम्हाला इथे बिझनेस आयडेंटिटी मिळते, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळते की व्यवसाय कसा चालवायचा आहे, त्याच्यामागे तुम्हाला काय काय तुम्हाला मदत हवी ती सर्व मदत तुम्हाला Kesaria Textile Company देते. आणि हाच तर फायदा आहे मित्रांनो की व्यवसाय आणि व्यवसाय आणि जी मदत हवी ती तुम्हाला सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट भेटते. म्हणून संधीचा फायदा घ्या आणि तुम्ही हाऊसवाईफ असाल किंवा तुम्हाला मोठ्या प्रमाणात व्यवसाय करायचा असेल, सर्व माहिती तुम्हाला इथे भेटणार आहे, त्यामुळे यायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.